नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे छान असे नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेला असं खाण्यासाठी किंवा डब्यासाठी छान असे मेथीचे मुटके. तर बघा, आपण इथं एक अर्धी मेथीची जुडी ती फक्त पानं पानं घेऊन ही स्वच्छ धुवून मी 1 ते 2 तास ठेवली होती. यातलं पूर्ण पाणी नितळून काढलेले आहे. त्यासाठी आपल्याला लागणारी कोथिंबीर. त्यानंतर आपण मुटके करणारे ज्वारीच्या पिठाचे, त्यामुळे इथे ज्वारीचं पीठ घेतले आपण एक मोठा कप भरून. 5 ते 6 चमचे बेसन घेतलेले आहे आपण, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, त्यानंतर इथं चवीनुसार मीठ. इथं बघा 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट कमी तिखट, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण आणि मिरची थोडी जास्त वापरायची. आल्याचा अर्धा इंच तुकडा घेतलेला आहे आपण. तेल लागणार आहे आपल्याला, पाणी लागेल आणि हिंग लागणार आहे आपल्याला थोडंसं.
तर इथं बघू शकता आपण साहित्य सांगून झाले. मिक्सरचं छोटं भांडं घेतले, त्यामध्ये आपण त्या 8 ते 10 आपण लसूण पाकळ्या, त्यानंतर आपण इथं मिरच्या तिखट कमी तिखट अशा आपण 10 ते 15 घेतल्यात. 1 चमचा जिरं आपल्याला इथं भरडा काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इकडं मेथी ती चांगली बघा नितळून निघाली आहे. मी 1 तासापूर्वी हिला धुवून चाळणीत ठेवली होती. छान अशी एकदम कोरडी झाली. आता ती आपल्याला अशा पद्धतीने अशी बारीक बारीक कट करून घ्यायची. तर इथं बघू शकता एकदम बारीक बारीक मेथी आपण कट करून घेतली. ह्यात फक्त मेथीची पानच आपण घेतलेली आहेत, काड्या बिलकुल घेतल्या नाहीये. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं, तर 1 वाटी कोथिंबीर आपण ह्यात टाकून घेतली. त्यानंतर ह्यामध्ये हळद टाकून घेऊया, धना पावडर आपण जी घेतली ती, हिंग टाकून घेतलाय मी, पांढरे तीळ टाकलेत आपण 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर आपण बेसन टाकून घेतलं ह्याच्यामध्ये 4 चमचे घेतलेलं. आणि त्यानंतर आपण ज्वारीचं पीठ त्याला जसं लागेल तसं घेऊया. तर इथं मी 1 वाटी आता ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं बघा जो आपण मिरचीचा ठेचा केलाय तो आपण इथं टाकून घेतलेला आहे. जरा झणझणीत आणि चरचरीत असे छान असे हे मुटके बनवणार आहे आज मी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले आणि आता हे दही घेतलेलं आहे मी, तर हे दही टाकायचं आपल्याला. तर इथं आपण 3 चमचे भरून इथं दही टाकणार आहे. हे दह्याने काय होणार आहे की आपले जे मुटके आहेत त्यांचा जो मेथीचा कडूपणा आहे तो कमी व्हायला इथं मदत होणार आहे. आणि आपले मुटके ते पण इथं दह्यामुळे छान लागतात, त्यामुळे मी दही वापरले. तर आता पीठ मळताना लगेच पाण्याचा वापर केलेला नाही आपण, मेथीच्या आणि दह्याच्या ओलाव्यातच आपण हे पीठ इथे मळून घेतलंय. मी इथं अजिबातच बघा पाण्याचा वापर केलेला नाही, कारण पाणी आपल्याला लागलंच नाहीये. दह्यामध्ये आणि मेथीच्या ओलाव्यामध्ये हे छान हे पीठ ते मी मळून घेतलेले आहे. ते 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकून आपण हे पीठ छान असं तयार केलेलं आहे. तर मुटक्यांचं पीठ आपलं चांगलं मळून झालंय बघा. आता अशा पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतले. तर लगेचच बघा इकडे आपण चाळण घेतली. चाळणीला आपण इथं तेल लावून घेऊ. तुमच्याकडे जर कुकर असेल इडलीचा तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे छान असे मुटके करू शकता, शिजवून घेऊ शकता. तर चाळणीला तेल लावलेलं आहे बघा. आता मुटके तयार करून घेऊया. तर मध्यम आकाराचे असे आपण छान असे बारीक बारीक मुटके आज तयार करून घेणार आहे. हे बघा, हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला हे मुटके येते अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त लांबट करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण इथं मीडियम मध्येच मी हे मुटके तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे मुटके येथे तयार करून घेणार आहे बघा. तर मुटके आपले बघा आता इथं तयार झालेले आहेत. इकडं आपण बघा पाणी ठेवलं होतं 1 ते 1.5 तांब्या, त्याच्यावर रिंग ठेवून ते मुटक्याची चाळणी ती आपण इथं उकडायला ठेवली. आता 10 ते 15 मिनिटं मुटके छान शिजून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता एक 15 मिनिटं लागले मुटके शिजायला. मुटके गार होण्यासाठी आपण इथं खाली काढून घेतले होते. तर छान असे एक अर्ध्या तासाने मुटके आपले गार झालेले आहेत. हे बघा, आता एक एक मुटका घेऊन आपण छान असा कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे मुटके येते थोडे तिरक्या साईजने मी इथं कट करून घेते. तुम्हाला गोल करायचे असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे मुटके येते मस्त असे कट करून घेऊया. दिसायला छान दिसतात आणि तळायला पण एकदम मस्त तळले जातात. पातळ पातळ असे ह्याचे छान काप करून घेतलेले आहेत. कढई ठेवली आहे गॅसवर लगेच. कढईमध्ये आपण तेल टाकून घेतले एक छोटी पळी भरून, त्यामध्ये जिरं टाकून घेतलेत. जिरं तडतडले की ह्यामध्ये थोडा हिंग टाकून घेऊया आपण. त्यानंतर इथं पांढरे तीळ 1 चमचाभर टाकलेत. पुन्हा एकदा 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. फोडणी चांगली अशी खमंग परतून घ्यायची आपल्याला. आता फोडणी चांगली बघा खमंग परतून घेतलेली, गॅस बारीक केलाय. आता जे मुटके चिरून घेतले होते ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. तर इथं बघू शकता हलक्या हाताने असे मुटके आपल्याला ह्या कढईमध्ये हलवून घ्यायचे, अजिबात तुटले जाणार नाहीत. एकदम अंधद हाताने असे मुटके खालवर करून घ्यायचे आणि छान अशी याला आपण ही फोडणी दिलेली एका चाळणीत काढून घेऊया आपण आता. छान असे मुटके एक 5 मिनिटं आपण मस्त तळून घेतले. अगदी न तळता तळता खाल्ले तरी छान लागतात, पण जरा फोडणी देऊन खाल्ले तर अजूनही छान लागतात. त्यामुळे इथे मी फोडणी दिलेली आहे. अशा पद्धतीने बघा मस्त ह्याला तिळाची जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण वाढायला घेतोय. सोबत दही ठेवलंय आपण. दह्यासोबत मुटके खूप सुंदर लागतात आणि तसे खाल्ले तरी खूप छान लागतात.
एका प्लेटमध्ये आपण हे आता वाढायला घेतोय. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण मेथीचे मुटके तयार केलेत. अगदी चवीला एकदम छान असे हे मुटके होतात. तुम्ही डब्यासाठी किंवा प्रवासात जरी बाहेर जाणार असाल तरी हे बनवून नेले तरी छान असे टिकले जातात. अगदी 2 दिवस म्हणले तरी राहू शकतात. चवीला एकदम अप्रतिम असे हे मेथीचे मुटके तयार होतात. हे बघा इथं मी कच्चे पण 2 मुटके ठेवलेत. अगदी कच्चे पण खायला सुंदर लागतात. तर तुम्ही असे मुटके नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.